राम राम.
राम राम.
हा, कसं येणं केलं गंगाखेडला?
बाजारामुळं येणं केलं.
हा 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 तुमचं पूर्ण नाव काय ते?
गणेश राम किसन सोन्नर, डोंगरगाव.
डोंगरगाव.
महाराज म्हणायचं.
बरं, सध्या आपल्या कोणा परेशानीत आहे सध्या?
आता पत्नी वारून गेली आता.
हा.
मग आता भजन कीर्तन करीत हिंडायलोय.
भजन कीर्तन तर ती यापूर्वी करीत होताच ना आपण?
होता होत.
हां.
आता बी आणखी त्याच्यापेक्षा मोकळा झालो.
हां.
मोकळं हिंडायला काही आता अडचण नाही.
हां. बाईल मेले बरे झाले.
मग दिवे निघाले देवा दिवाळे. आता असं झालं.
असा प्रकार तुकाराम महाराजाच्या म्हणण्याप्रमाणेच झालं सर्व काही.
त्याप्रमाणे आता आता भजन करायचं, आता फक्त पोथी पुराण वाचायचं, ह्याच्या ह्याच्यापेक्षा दुसरं काही काम नाही करायचं.
हा हा. हा. बरं, पत्नीला असं काय झालं, आजार वगैरे?
ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट झाला लग्नामध्ये जाऊ लागला, त्याच्यात बायाचा टेम्पो उलटा, त्याच्यामुळे वारल्या.
हा हा. बरं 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 बरं.
हां, सातवा आठवा महिना चालू आहे आता.
किती दिवस झालं? असं का?
मेच्या दोन तारखेला ॲक्सिडेंट झाला, मेच्या पंधरा तारखेला वारल्या.
म्हणजे किती महिने झालं?
आता पंधरा ह्या आता येणाऱ्या पंधरा तारखेला ज्या आठ महिने होते.
हा, मुलं किती आहेत?
दोन मुलं एक मुलगी आहे, लेकरं बाळं सगळं आहे.
हां, मुलगा काय करतोय?
शेतामध्येच काम करते तर.
बरं, जमीन किती आहे?
जमीन पावणे पाच एकर आहे.
हां.
हो.
या गणेश महाराजावर एक दुर्घटना कोसळलेली आहे आणि आता ते सध्या एकदम निराधार झालेले आहेत. यांना कसल्या प्रकारचे सध्या आधार आधार नाही, अशा प्रकारची त्यांची स्थिती झालेली आहे. आणि माणसाचं जीवन एक जर माणसाचा अर्धांग जर माणसाचं एक जोडीदार जर गेला तर त्या जोडीदार गेल्यानंतर माणसाला कशा प्रकारचं स संकटाला तोंड द्यावं लागतं आहे आणि त्या निराधारीतून माणसाचं जीवन कसं जगायचं आणि कसं नाही हे आपल्यासमोर प्रत्यक्ष मी दाखवणार आहे. हे गणेश महाराज डोंगरगावकर आहेत. बरं, तुमचं जी आताची जी परिस्थिती आहे, आता तुमचं जीवन कशा प्रकारे चालत आहे?
असं काय आता या असंच या भजन कीर्तन करायचं, पोथी पुराण वाचायचं, ह्याच्यावर व्यवहार आपला चालू आहे.
हां हां हां.
मोदीचे मिळते पैसे.
तुम्ही वाचक बी आहेत आणि सूचक बी आहेत आणि मी देखील वाचक बी आहे आणि सूचक बी आहे.
वाचक बी आहे, सूचक बी आहे. हा,
आपल्या दोघांची मुलाखत म्हणजे त्याच्यातूनच झालेली आहे.
पहिल्यापासूनच झाली ती.
हा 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 हा. आपलं नाव काय?
कृष्णा देवकते.
हा,
कृष्णा देवकते.
हे कृष्णा देवकते आहेत बघा. हे उत्कृष्ट प्रकारे गायन करतात आणि डुप्लिकेट झुप भीमसेन जोशीचा आवाज देखील करतात. तर एखादा तुम्ही आपण थोडंसं म्हणा. हा
इथं म्हणता येत ना हो?
हा, म्हणा म्हणा. नाही म्हणताय तर तुमच्याकडून एककडे घेतो कॅमेरा मग.
गांधले
त्याचे मना जो फुले तोची साधू वळखावा, देव तेथेची जाणावा, तोची साधू वळखावा.
मनी जो आपुले साधू देव हा, वा वा, क्या बात है. हा, वा वा वा, हा हा
वा, उत्कृष्ट. गणेश महाराज, आपलं जीवन म्हणजे अशा प्रकारचं आहे.
खरी गोष्ट.
तर जीवन हे एक अ, अलौकिक आहे.
हा,
प्रत्येक वेळेस माणसानं जीवनाला अ, एक प्रकारचं अ, नवचैतन्य देण्यासाठी माणसानं खुश राहावं. हां, तर या गोष्टीवर आपण चालावं.
खरी गोष्ट.
रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी रामकृष्ण.
जय.